नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर गुरुकृपा होणे म्हणजे काय, तर एकदा नक्की बघा. 10 जुलै 2025 रोजी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची मनापासून सेवा करत असतो, उपासना करत असतो. पण तरीसुद्धा गुरुपौर्णिमेला तुम्ही सेवा आणि उपासना करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुमच्यासाठी आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. तर चला मग जाणून घेऊया की व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कधी कधी आपल्याला वाटतं की या जगात आपल्यासाठी काहीच उरलेलं नाही. कितीही प्रयत्न केले तरी यश दूरच राहतं. देवाकडे हात जोडले की प्रश्न उत्तराशिवाय राहतात आणि मनाच्या कोपऱ्यामध्ये एक उदास स्वर हळूच विचारतो, माझं काही होणार की नाही? या अशा क्षणामध्ये एखादा दिव्य हात आपल्या पाठीवर अलगद येतो. कोणीच काही बोलत नाही, पण मन शांत होतं. तो हात असतो आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे चमत्कारी महाराज, जे भक्तांच्या दुःखावर ओवाळून जीव टाकतात, जे फक्त एका हाकेला धावून येणारे, त्यांचे जय जयकार केल्याने काळही सुद्धा थांबतो. आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही थक्क व्हाल, भावूक व्हाल आणि कदाचित रडालही. पण शेवटी तुमचं मन म्हणेल, हो, मी पण आजपासून श्री स्वामी समर्थ महाराजांवरती मी मनापासून विश्वास ठेवणार आहे, श्रद्धा ठेवणार आहे. अशी एक गोष्ट आहे एक सामान्य माणसाची, ज्याचं आयुष्य पूर्णपणे बिघडलं होतं. पण फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याने फक्त ही एक छोटी गोष्ट केली आणि संपूर्ण त्याचं आयुष्य बदलून गेलं. श्री स्वामी समर्थांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य पालटून टाकलं. आज हा व्हिडिओ बघताच याचं कारण काही असा योगायोग आहे की श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला इथे आणलं आहे, कारण ते तुमचं ऐकू इच्छितात आणि कदाचित आजचा दिवस हा तुमच्या आयुष्यातील बदल घडवणारा दिवस असणार आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थाचं एक वचन आहे की माझा भक्त जर मनापासून मला हाक मारेल तर मी त्यांच्या दाराशी येईन आणि त्यांचं आयुष्य साजरं साजरं सुंदर करेल. आज गुरुपौर्णिमा जवळ आली आहे. हा दिवस आहे गुरूंना नमवायचं नाही तर जाणवायचा हा दिवस आहे. एक वेळेस तरी मनापासून जय जय श्री स्वामी समर्थ म्हणून मनातले दुःख त्यांच्याकडे व्हायचं आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हरलेले आहात किंवा खचलेले आहात किंवा फक्त शब्द नाहीत आणि मनात खूप काही आहे, तर हा व्हिडिओ फक्त फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. एक सामान्य माणूस फक्त एक गोष्ट करतो आणि त्याला त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार अनुभवायला मिळतो. आज ती गोष्ट काय आहे, हे स्वामींनी त्याचं आयुष्य कसं बदलवलं हे जाणून घ्या. शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित आज तुम्हालाही काहीतरी सांगू इच्छित आहे. तर चला मग जाणून घेऊया, सुरुवात करूया त्या दिवशीपासून जेव्हा एक सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये गुरुपौर्णिमा आली आणि त्याच्या दारामध्ये आले स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा आली आणि त्याच्या दारात आले स्वामी समर्थ. स्वामी समर्थ गुरुपौर्णिमा संस्कार, श्रद्धा, गुरुकृपेचा अनुभव. प्रत्येक सणामागे एक संस्कृती असते, पण गुरुपौर्णिमेमागे संस्कार, श्रद्धा आणि गुरुकृपेचा अनुभव असतो. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? तर गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक पौर्णिमा नव्हे, ही आहे गुरु आणि शिष्य नात्याची परिपूर्ण पूजा. हा दिवस आहे त्या दैवी अस्तित्वाचा स्वीकार करण्याचा, ज्यांनी आपल्याकडून अज्ञानातून ज्ञानाकडे नेलं, ज्यांनी तू काहीच नाहीस या भावनेतून आपल्याला तूच ब्रह्म आहेस तूच या उंचीवर नेलं. गुरु म्हणजे कोण? तर गुरु म्हणजे अंधार रुजे प्रकाश देणारा. गुरु म्हणजे जो अंधार घालवतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश दाखवतो. व्यास पौर्णिमा. गुरुपौर्णिमेचे मूळ हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. महर्षी व्यासांनी वेदांचे संकलन केले, महाभारत लिहिलं, श्री भगवद्गीतेचा संहितेचा प्रचार केला. म्हणून गुरुपौर्णिमा ही ज्ञान, कृतज्ञतेचा, आत्मसमर्पणाचा दिवस आहे. स्वामी समर्थ हेही अशाच अव्यक्त ब्रह्माचे ज्ञान साक्षात रूप होते. त्यांनी केवळ ज्ञान दिले नाही, तर चमत्कारी अनुभवातून भक्तांचे जीवन बदलले. श्री स्वामी समर्थ त्यांनी गुरुपौर्णिमा नातं स्वामी समर्थ हे गुरुतत्वाचे साक्षात प्रतीक होतं. ते म्हणतात, मी गुरु नाही, मी तुझ्या अंतरातला शक्तिस्रोत आहे, जो जागा करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ स्वतः आपल्या भक्तांकडे येतात, भक्तांचे अंतर्मन वाचतात आणि त्या दिवशी फक्त एक शुद्ध भावना व्यक्त केली जाते, ती प्रतिसाद देतात. या दिवशी श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त काय करतात? तर स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला स्नान घालतात, गुरुपादुका पूजन करतात, त्यांना पाय धरून नमन करतात. ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करतात. दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य दाखवून स्वामींना नमन करतात. गोरगरिबांना अन्नदान करतात, वस्त्रदान करतात. या शेवटी एखादं स्वामींचं चमत्कारिक वाचन, ज्योतिष, श्रद्धा दुप्पट होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी असं का म्हणतात की आजचे जप 100 पटीने जास्त फलदायी असतात? कारण या दिवशी गुरुतत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असतं. म्हणजेच तुमचा प्रत्येक जप थेट ब्रह्मतत्वापर्यंत पोहोचला जातो, असे समर्थ म्हणतात. भक्त जर या दिवशी अंतःकरणाने जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ असं म्हणत असेल, मनू पाहून राहत असेल तर पाहू शकणार नाही. मी त्याच्या पाठीशी उभा राहीन, फक्त तो पाहू शकणार नाही, असे महाराज वचन देतात. गुरुपौर्णिमा हाक मारण्याचा दिवस आहे. हा दिवस म्हणजे एक पवित्र संधी. तुमचे दुःख, तुमची प्रार्थना, तुमचं नशीब सगळं स्वामींच्या चरणी अर्पण करण्याचा क्षण आहे. पैसा नाही, गुरुपौर्णिमा सांभाळेल. आजार आहे, श्रद्धेचा दिवा लावा. एकटेपण आहे, जय जय स्वामी समर्थ म्हणा. नोकरी, विवाह, संतान जे हवंय ते फक्त मनापासून मनापासून मागा. एक अट न सांगता मागा, पण पूर्ण श्रद्धेने. स्वामी समर्थाच्या दृष्टिकोनातून गुरुपौर्णिमा म्हणजे स्वामी स्वामी म्हणतात, भक्त मला शोधतोय हे मला समजतं, पण जो गुरुपौर्णिमेला हाक मारतो त्याच्याकडे मी स्वतः चालत जातो. या दिवशी जर फक्त 5 मिनिटे डोळे बंद करून मनापासून स्वामी समर्थ म्हणाल, तर स्वामी समर्थ तुमचे दुःख पाहून त्याच दिवशी उत्तर देतात. फक्त विश्वास ठेवा. आजपर्यंत हजारो लोकांचं आयुष्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी बदलले. एखादा अंध माणूस दिसायला लागला, एखाद्या निपुत्रिकेला मूल प्राप्त झालं, एखाद्या अपयशी तरुणाला यश मिळालं, कोणीतरी मरणाच्या तोंडातून वाचला. हे सगळं गुरुपौर्णिमेच्या दिवशी घडलं, कारण त्यांनी ही एक गोष्ट केली, जी म्हणजे आपण पुढे जाणून घेणार आहोत. गुरु म्हणजे प्रकाशाचा उत्तम उगम आहे आणि श्री स्वामी समर्थ म्हणजे त्या प्रकाशाचा चमत्कारिक रूप आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे तुमचं आयुष्य उजळवणारी एक पवित्र संधी आहे. ती तुम्ही गमावू नका. जर तुमची स्वामीवरती भक्ती असेल तर तुम्ही तयार आहात पुढच्या चमत्कारिक कथेसाठी. तर आता आज आपण पाहणार आहोत की मुख्य कथा एक सामान्य माणसाची आहे, ज्याचं आयुष्य फक्त एका गोष्टीमुळे पालटलं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एक गोष्ट केली आणि स्वामी समर्थांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. तर हा रोहन देशमुख, वय 37 वर्ष, रहिवासी पुणे, महाराष्ट्र, व्यवसाय बँकेत क्लार्क, कुटुंब क्लार्क होता. कुटुंब, पत्नी वैष्णवी आजारी, समस्या कर्ज, नोकरीतील ताणतणाव, 7 वर्षे विवाहाला झाली, मूल नाही, आयुष्य खचलेली अवस्था. गेल्या 5 वर्षापासून त्याचं जीवन अंधारात होतं. बँकेत वरिष्ठांकडून अपमान, घरी पैशाची चणचण, पत्नीच्या बाबतीत तब्येतीत उतारच आणि सर्वात मोठं दुःख म्हणजे मूल नव्हतं, मूल होत नव्हतं. श्री स्वामी समर्थांची प्रतिमा घरात होती, पण दिवा लावायचाही उत्साह उरलेला नव्हता. प्रत्येक गोष्टीला उत्तर मिळे, वेडेपणा सोड. गावी गेलेला रोहन एका संध्याकाळी त्याच्या आजोबाशी बोलत होता. आजोबा त्याला विचारतात, बाळा, तू कधी स्वामींना मनापासून हाक मारली का? रोहन हसतो, काय उपयोग, सगळं संपलंय. पण आजोबा थांबत नाहीत. ते म्हणतात, हे बघ, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापासून तो सूर्यास्तापर्यंत फक्त एक गोष्ट कर. श्री स्वामी समर्थ महाराजांना जय जय 21 वेळा दिव्याजवळ बसून डोळे मिटून मनापासून बाकी सगळे स्वामीकडे मनापासून हाक मार, बाकी सगळं स्वामीकडे सोड. ती पौर्णिमेची पहाट. रोहनने आंघोळ केली. पत्नी वैष्णवी झोपलेलीच होती. घरात शांतता, मंद प्रकाश. स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवला, दिवा लावला आणि तो समोर बसला. स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, असं 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा बोलतच राहिला. संपतच नव्हतं. डोळ्यातून अश्रू येत होते, पण काही न सांगता त्याचे मन रिकामं करत होतं. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. तो एका पांढऱ्या शुभ्र मंदिरात आहे. समोर एक तेजस्वी विशाल आकृती आहे. डोळ्यात तेज, हातात आहे आशीर्वादाचा मुद्रा त्याच्या हातामध्ये आहे. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, तू हाक मारलीस, मी आलो आहे. माग काय हवं आहे? आवाज शांत आला.
आवाज शांत होता, पण आत्म्यात घुमणारा होता. रोहन काहीच मागत नाही, फक्त रडतो, पाया पडतो. स्वामी म्हणतात, आता मी तुझ्यावर लक्ष ठेवणार आहे. सर्व काही ठीक होईल. श्रद्धा ठेव आणि जय जय स्वामी समर्थ म्हणत राहा. दुसऱ्या दिवशी चमत्कार. सकाळी पत्नी वैष्णवी उठते. चेहरा उजळलेला, थकवा नाहीसा होतो. ती म्हणते, माझ्या पोटात काहीतरी हलतंय, असं कधीच वाटलं नव्हतं. आठवड्याभरात टेस्ट केली, गर्भधारणा झाली. नोकरीत चमत्कार. त्या आठवड्याच्या शेवटी रोहनने मेन ब्रांचमधून कॉल येतो, आपणाला प्रमोशनसाठी शॉर्ट लिस्ट केलं आहे. आणि तीच बँक, तीच माणसं, पण दृष्टिकोन बदललेला. काय झालं असेल? श्री स्वामी समर्थ आले. कर्ज फेडण्याचा मार्ग. माझ्या मित्राचा एक मित्र ट्रेडिंग कंपनीत मोठ्या पोस्टवर होता. कायदेशीर लोन क्लिअर करून त्याला घराचा EMI सहज मिळाला. घराचं नाव ठेवलंय श्री स्वामी समर्थ कृपा. श्री स्वामी समर्थ कृपा. 9 मासांनी पुत्रप्राप्ती. गुरुपौर्णिमेपासून 9 महिन्यांनी त्याच्या घरी पुत्रप्राप्ती झाली. जन्म झाल्यावर बाळ हसत होतं आणि तेवढ्यात दिवा स्वतः पेटला. सर्वांनी पाहिलं. सर्वांनी एकच म्हटलं, हा आहे स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार. रोहन आता दर गुरुपौर्णिमेला फक्त एक गोष्ट करतो, स्वामी समर्थ महाराज की जय. तेच मंत्र, तेच श्रद्धा आणि त्याचं आयुष्य स्वामी समर्थ महाराजांनी लिहिलं. मी फक्त त्यांचा भक्त होतो. शेवटी काय मिळालं? मूल, ज्याला वर्षानुवर्ष नोकरी नव्हती, जी नोकरी संपणार होती, तो पैसा जो कधी नव्हता. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा. श्रद्धा आणि स्वामी समर्थ महाराजांचे शब्द न वापरता उत्तर देणारा देव म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामींचा चमत्कार म्हणजे प्रकाश, जो फक्त प्रकाश अंधारामध्ये दिसतो. आणि गुरुपौर्णिमा म्हणजे तो दिवस ज्या दिवशी अंधारात फक्त जय म्हटलं तरी तो प्रकाश तुमच्यापर्यंत पोहोचतो. गुरुपौर्णिमेला ही एक गोष्ट केली आणि सर्व काही बदलून गेलं. ती एक गोष्ट म्हणजे काय? तर ती गोष्ट मोठी नाही, पण तिचा प्रभाव एखाद्या विद्येसारखा आहे. जसं फक्त एक दिवा अंधार चालवतो, तसंच ही एक गोष्ट मनातला निराशेचा अंधार तुमच्या आयुष्यातील दूर करतो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एक विशेष म्हणजे जप विधी हा वेगळा आहे. कारण हा मंत्र नाही, हा आत्म आवाहन आहे. हा फक्त उच्चार नाही, हा संपूर्ण आत्मसमर्पण आहे. याला काही वेळेचं बंधनात नाही, हा मनाच्या आवर्तनात घडतो. ती एक गोष्ट कशी करायची? गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण दिवस सकाळी 5 ते संध्याकाळी 7पर्यंत वेळ, दिवसात कोणताही वेळ, पण जास्तीत जास्त सकाळपर्यंत, सूर्योदयापर्यंत आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी. एक, सकाळी लवकर उठून स्नान करा, शरीर शुद्धी करा, मन शुद्धी करा. आमंत्रण देते, शुद्ध शुद्ध वस्त्र धारण करा, पांढरे, पिवळे, केशरी. दोन, घरात पवित्र कोपरा निवडा, जिथे कोणताही मोबाईल, TV, गोंगाट नसेल. तिथे एक छोटं ताट आणि त्यात स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवा. दिवा अगरबत्ती करा, हार आणा. तीन, स्वामींना साष्टांग नमस्कार करा. मनापासून अगदी झुकून स्वामींना ओथंबून चार चार समोर अगदी मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा. 21 वेळा म्हणा.
51 वेळा म्हणा. नाही म्हणू शकलं तरी फक्त 5 वेळा म्हटलं तरी चालेल. हा फक्त श्रद्धा संपूर्ण विश्वासाने म्हटलेला हा मंत्र आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ म्हटलं, हा प्रकाश तुमच्याकडे धावत येईल. मनातले सर्व प्रश्न, अश्रू, आशा सगळे स्वामी समर्थ ऐकतील. फक्त या गुरुपौर्णिमेला तीही एक गोष्ट नक्की करून पहा. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या श्रद्धेचा आणि सातत्याचा खूप आदर वाटतो आणि आपण येथे आहोत ती एक गोष्ट इतकी शक्तिशाली आहे की त्याच्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक स्पष्टीकरण देतो. या मंत्राचा एका उच्चारातून जे घडतं ते केवळ शब्द नाही, तर ते आत्म्याचं स्पंदन असतं. एक जय जय स्वामी समर्थ हा मंत्र नाही तर आत्म आवाहन आहे. आपण जेव्हा फक्त एका हाकेमध्ये देवाचं स्मरण करतो तेव्हा आपल्यातून फक्त आवाज जात नाही, तर आपला भाव, आपली श्रद्धा, आपली ऊर्जा महाराजांपर्यंत पोहोचते. जय जय स्वामी समर्थ हे शब्द कोणतेही संस्कृत भाषेतील कठीण विधान नाही. यात कोणतीही विधी नाही, तंत्र नाही, मंत्र नाही, काळजी नाही. पण तरीही ही गोष्ट खूप प्रभावी आहे, कारण या पाठीमागे भावनिक कंपन, व्हायब्रेशन, ध्वनी, दोन ध्वनी म्हणजे शक्ती. प्राचीन वेद सांगतात, नाद ब्रह्म म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड ध्वनीपासून उत्पन्न झालं आहे. जेव्हा आपण जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा आपल्या कंठातून, हृदयातून विशिष्ट कंपन निर्माण होतं. हे कंपन आपल्याला शांत करतं, मन एकाग्र करतं आणि आपण ज्या व्यक्तीकडे आपण हे शब्द पाठवतो त्या स्वामी तत्वाला जागं करतं. 3 मंत्र, श्रद्धा आणि गुरुतत्व. श्रद्धा आणि गुरुतत्व. स्वामी समर्थ हे साक्षात गुरुतत्व आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा त्यांचं स्मरण केलं जातं, त्याचं अस्तित्व अधिक जागृत होतं. तेव्हा जय जय स्वामी समर्थ म्हटलं की आपल्या आजूबाजूला नकारात्मक वातावरण कमी होतं, घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि मानसिक अस्वस्थता दूर होतं. शरीर आणि आत्मा यांचं संरक्षण, संधारण होतं. 4 आधुनिक विज्ञान काय सांगते तर ध्यान आणि जपावर झालेल्या संशोधनानुसार 7 मिनिटे सतत जप केल्याने मेंदूमध्ये ऑक्सिटोसिन नावाचा शांतीचा हॉर्मोन सुरू होऊ लागतो. हृदयाचा ठोका सुसंगत होतो, रक्तदाब नियंत्रित होतो. म्हणजे जय जय स्वामी समर्थ हा जप फक्त आध्यात्मिक नाही तर मानसिक उपचार देखील आहे. तर 5 गुरुपौर्णिमेच्या दिवशी याचा प्रभाव का वाढतो? तर गुरुपौर्णिमा म्हणजे चंद्राचा तर पूर्ण प्रकाशाचा दिवस, गुरुतत्व जागृत असण्याचा दिवस आहे, कालखंड आहे. भावाच्या तरंगांना उत्तर मिळण्याचा हा प्रसंग. या दिवशी आपल्याला मनाचे स्पंदन आणि वेगवेगाने दिव्य कंपनाशी जोडले जातात. ते जेव्हा आपण श्रद्धेने जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा ते शब्द केवळ आपल्या कानापर्यंत नाही तर स्वामींच्या चरणापर्यंत ते शब्द पोहोचतात. 6 हजारो भक्तांनी अनुभवले आहे, याचे परिणाम देखील अनुभवले आहे. तर एका गाभाऱ्यात बसलेली एक वृद्ध स्त्री फक्त 5 वेळा जय जय स्वामी समर्थ जर म्हणाली तर दुसऱ्या दिवशी तिचा मुलगा घरी परत आला आहे. 3 वर्षापासून हरवलेला मुलगा हरवलेला होता. तर 3 वर्षापासून हरवलेला होता. अनुभव: दोन नवरा बायकोतील नोकरीवरून काढून टाकलेल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक वेळेस मनोभावे जप केला आणि एक आठवड्यामध्ये दुसऱ्या कंपनीमध्ये त्या व्यक्तीला नोकरी मिळाली. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.